भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे श्री दत्तात्रेयांचे दुसरे अवतार आहेत. त्यांचा जन्म वाशिम जिल्ह्यातील कारंजा या गावी माधव आणि अंबाभवानी या भक्त दाम्पत्याच्या पोटी पौष शुद्ध द्वितीयेला झाला. नरहरी हे त्यांचे बालपणीचे नाव होते. नरहरी जन्मला तेव्हा त्याने लगेच ओमचा उच्चार केला. त्याने सर्वसामान्य मुलांसारखे रडले नाही, हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. ज्योतिषांनी त्याचे हात आणि पाय पाहून सांगितले की हा मुलगा अवतारी आहे आणि भविष्यात संन्यासी होईल. नरहरी अत्यंत तेजस्वी होता. नरहरीचे बालपण इतर मुलांसारखे नव्हते. तो फक्त ओमचा जप करत असे आणि कोणत्याही दुसऱ्या गोष्टीत रस दाखवत नसे. त्यामुळे त्याचे आईवडील काळजीत पडले. सात वर्षे उलटून गेली, पण त्याने अजूनही कोणताही दुसरा शब्द उच्चारला नव्हता. आईवडिलांना वाटले की मुलगा मुका आहे. पण एक दिवस नरहरीने आपल्या हातातील लोखंड सोन्यात बदलून दाखवले. तेव्हा त्याच्या आईवडिलांना कळले की त्यांचा मुलगा विशेष आहे. मुंज आणि चमत्कार. नरहरीच्या आठव्या वर्षी त्याची मुंज करण्याचा निर्णय झाला. मुंजीच्या वेळी त्याने ऋग्वेद, यजुर्वेद आणि सामवेद यांचे स्पष्ट उच्चार केले. त्याच्या आवाजातील सामर्थ्य पाहून उपस्थित सर्वजण थक्क झाले. त्या क्षणापासून सर्वांनी त्याला अवतारी पुरुष मानायला सुरुवात केली. मुंजीनंतर नरहरीने आपल्या आईवडिलांना सांगितले की तो आता तीर्थयात्रेला निघणार आहे. आई अंबाभवानीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण नरहरीने तिला आश्वासन दिले की ती कधीही त्याचे स्मरण करेल तेव्हा तो तिला दर्शन देईल. त्याने आईला चार सुपुत्रांची प्राप्ती होईल असेही सांगितले. नरहरीने काशी क्षेत्री जाऊन वेदविद्या आणि तपश्चर्या केली. त्यानंतर त्यांनी कृष्ण सरस्वती स्वामींकडून संन्यासदीक्षा घेतली आणि त्यांचे नाव नृसिंह सरस्वती ठेवण्यात आले. स्वामी महाराजांनी बारा वर्षे नृसिंहवाडी येथे वास्तव्य केले. त्यांनी अनेक चमत्कार करून भक्तांचे संकट दूर केले. गरीब, दुखी आणि निराधार लोकांना मदत केली. त्यांनी कोणताही भेदभाव न करता सर्वांवर कृपा केली. नरसिंहवाडीतील बारा वर्षांच्या तपश्चर्येच्या काळात त्यांनी मनोहर पादुका स्थापल्या. गाणगापूर येथे ते चोवीस वर्षे राहिले आणि तेथे त्यांनी निर्गुण पादुका स्थापल्या. भक्तांचे त्रास दूर करण्यासाठी त्यांनी अनेक लीला केल्या आणि भक्तांना मोक्षमार्ग दाखवला. वयाच्या ऐंशीव्या वर्षी नृसिंह सरस्वतींनी गाणगापूर येथे गुप्तवास पत्करला आणि ते श्रीशैल मल्लिकार्जुन येथे अदृश्य झाले. पण असे मानले जाते की आजही गाणगापूर येथे त्यांच्या पादुकांमध्ये त्यांचे वास्तव्य आहे आणि ते भक्तांच्या हाकेला सदैव प्रतिसाद देतात. भगवान नृसिंह सरस्वतींनी लोकांना भक्ती, साधना आणि वेदमार्गावर चालण्याचा उपदेश दिला. त्यांनी हे सांगितले की श्रीगुरूंचे स्मरण आणि त्यांच्या चरणांची उपासना केल्यास सर्व संकटे दूर होतात. आजही त्यांच्या कथा आणि चमत्कार लाखो भक्तांना प्रेरित करतात. त्यांचे जीवन हे भक्तांसाठी प्रेरणा आहे आणि त्यांच्या उपदेशाने भक्तांना सदैव मार्गदर्शन मिळते.